तेवीस डिसेंबरला बारामतीमधल्या विद्या प्रतिष्ठानच्या इंजिनिअरिंग विभागात रोबोटिक लॅबचं उद्घाटन प्रतिष्ठानचे अध्यक्ष Sharad Pawar यांच्या हस्ते झालं. त्यावेळी ते असं म्हणाले की आपण संस्थेमार्फत जगातलं पहिलं नवं टेक्नॉलॉजी सेंटर बनवतो. त्याला पंचवीस कोटी रुपये लागणार होते आणि त्यासाठी पंचवीस कोटींचा धनादेश गौतम अदानी यांनी दिलेला आहे. त्यांचं नाव या ठिकाणी मला घेतलंच पाहिजे. आता Sharad Pawar यांनी अदानींचा असा उल्लेख करत या देणगीसाठी त्यांचे आभारही मानले. हे होतं केवळ निमित्त मात्र. त्यातनं Sharad Pawar आणि गौतम अदानी यांच्यातल्या घनिष्ठ संबंधांची प्रचिती आपल्याला येते. या दोघांमधली ही मैत्री अनेक वर्षांपासूनची आहे. फक्त पब्लिक प्लेसमध्ये नाही तर अगदी त्यांचे फॅमिली रिलेशन सुद्धा आहेत. त्यामुळेच कदाचित पवार आणि अदानी हे एकमेकांच्या अडचणीच्या वेळी एकमेकांसाठी धावून येत असल्याचं दिसून येतं. अदानी आणि त्यांच्या उद्योग विश्वावर जर हल्ले व्हायला लागतात तेव्हा अनेकदा Sharad Pawar पुढे येतात आणि कव्हर फायर करतात. दुसरीकडे पवारांना राजकारणात काही डाव टाकायचा असतो किंवा राजकीय फायदा उठवायचा असतो तेव्हा अदानी मदतीला धावून येतात आणि मग त्यातूनच पवार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी या दोन मोठ्या नेत्यांशी असलेल्या घट्ट आणि विश्वासू संबंधांमुळे अदानींनी गेल्या काही वर्षात या दोघांमध्ये मीडिएटरची भूमिका पार पाडल्याचं दिसून येतं. त्यामुळे पवार आणि अदानी भेटले की त्याची बातमी होते, मग काही दिवसांनी एखादी मोठी राजकीय घडामोड होते आणि या भेटीचा उलगडा होतो. आज सुद्धा पवार आणि अदानी एकत्र आले. बारामतीत विद्या प्रतिष्ठानच्या Sharadchandra Pawar centre of excellence in artificial intelligence या वास्तूच्या उद्घाटनाच्या निमित्ताने. पण मुळात Sharad Pawar आणि अदानी यांच्यामध्ये एवढे जवळचे संबंध कसे निर्माण झाले, पवारांनी अदानींना कसं प्रोजेक्ट केलं आणि या दोघांनी एकमेकांविषयी काय म्हटलंय, त्यांनी परस्परांना अडचणीच्या वेळी कशी मदत केली, सगळ्या प्रश्नांची उत्तर देणारी आजची ही स्टोरी. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. Sharad Pawar आणि गौतम अदानी यांचे संबंध हे देशाचं राजकारण आणि उद्योग क्षेत्रात सगळ्यात जास्त चर्चेत राहिलेल्या संबंधांपैकी एक आहेत. अदानी समूहावर जेव्हा जेव्हा संकट येतं तेव्हा अनेकदा शरद पवारांनी घेतलेली भूमिका ही सगळ्यांनाच बुचकळ्यात टाकणारी असते. त्यामुळे मुळातच या दोघांची ओळख आणि त्यांच्या मैत्रीची सुरुवात कधी झाली हे पाहणं महत्त्वाचं ठरतं. Sharad Pawar आणि गौतम अदानी यांची ओळख एकोणीसशे ऐंशीच्या दशकात झाल्याचं सांगितलं जातं. Sharad Pawar हे त्यावेळी महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक सर्वात शक्तिशाली नाव होतं, तर अदानी हे एक उगवते आणि तरुण उद्योजक होते. उद्योगांना प्रोत्साहन देणारे नेते अशी पवारांची नेहमीच ओळख सांगितली जाते. त्यांनी अदानींची व्यावसायिक जिद्द ओळखली. अदानींनी सुद्धा पवारांच्या विकासाच्या विजनशी जुळवून घेत गुजरात आणि महाराष्ट्रात आपले पाय रोवले. पण त्यांच्यातली ओळख ही केवळ राजकारणी आणि उद्योजक अशी मर्यादित राहिली नाही. पुढे ती परस्परांच्या मैत्रीत आणि कौटुंबिक संबंधांमध्ये सुद्धा बदलली. एखादा उद्योगपती आपल्या उद्योगामुळे स्थानिक अर्थकारण बदलू शकतो, त्याच्यामुळे अनेकांना रोजगार मिळतो, म्हणून Sharad Pawar अदानींच्या पाठीशी होते असं सांगण्यात येतं. याशिवाय अन्य उद्योगपतींच्या तुलनेत अदानींशी जवळची मैत्री तयार झाल्यानं सुद्धा Sharad Pawar त्यांना वेळोवेळी साथ देतात असं चित्र दिसून आलंय.
गेल्या चार ते पाच वर्षात अदानी समूह वेगवेगळ्या आरोपांनी घेरला गेला तेव्हा तेव्हा शरद पवार आणि अदानी यांच्यातल्या भेटींनी देशाचं लक्ष वेधून घेतलं. हिंडनबर्ग प्रकरणानंतर दोन हजार तेवीसच्या एप्रिलमध्ये अदानी स्वतः मुंबईतल्या पवारांच्या सिल्वर ओक या निवासस्थानी गेलेले. त्यावेळी त्यांच्या दोन तास बंद दाराआड झालेल्या चर्चेनं राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली होती. सगळे विरोधी पक्ष अदानींच्या विरोधात असताना पवारांसारख्या अनुभवी नेत्यानं त्यांच्याशी चर्चा करणं हे अदानींसाठी एक मोठं राजकीय कवच ठरलं होतं. त्याच वर्षी सप्टेंबरमध्ये पवारांनी अहमदाबादमध्ये अदानींच्या कार्यालयाला भेट दिलेली. तिथं त्यांच्या हस्ते एका प्रकल्पाचं उद्घाटनही करण्यात आलं. त्याशिवाय कौटुंबिक कार्यक्रम किंवा कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं अनेकदा अदानींनी पवारांच्या आमंत्रणांवरनं बारामतीत हजेरी लावली आहे. विशेषतः बारामतीत सुरू असलेल्या शेतीविषयक प्रयोगांमधनं अदानींना व्यवसायासाठी प्रेरणा मिळाली आणि अदानी समूहानं देशभर धान्य साठवणुकीसाठी जे सायलो उभं केलं त्यामागे पवारांनी बारामतीत राबवलेला साठवणूक तंत्रज्ञानाचा मोठा प्रभाव आहे असं सुद्धा सांगण्यात येतं. विशेष म्हणजे पवार आणि अदानी यांनी अनेक वेळा एकमेकांचं जाहीरपणे कौतुक आणि प्रशंसा सुद्धा केली आहे. शरद पवारांचं दहा वर्षांपूर्वी आलेलं लोक माझे सांगाती हे आत्मचरित्र बरंच गाजलं होतं. पवारांच्या व्यक्तिगत, राजकीय आणि सामाजिक कारकिर्दीविषयी फारशा माहीत नसलेल्या अनेक गोष्टी या पुस्तकातनं समोर आल्यात. पवारांनी या पुस्तकाच्या सुधारित आवृत्तीत गौतम अदानी यांच्याविषयी केलेल्या लिखाणातनं या दोघांमधली मैत्री प्रकर्षाने समोर येते. पायाभूत सुविधा क्षेत्रात काहीतरी मोठं करण्याची महत्वाकांक्षा असलेला कष्टाळू आणि साधा सरळ माणूस असा गौतम अदानींचा पवारांनी उल्लेख केलाय. ते असं लिहितात की अलीकडं खूप मोठ्या प्रमाणात त्यांचा बोलबाला झालाय. या तरुण उद्योजकाला मी अनेक वर्षांपासून ओळखतो. त्यांनी शून्यातनं आपलं आजचं साम्राज्य उभं केलं. लोकलमध्ये छोट्या वस्तूंची विक्री करण्यापासून या माणसाच्या उद्योजकतेला सुरुवात झाली. यानंतर काही छोटे व्यवसाय करून गौतम यांनी काही पैसे गाठीला बांधले. मग ते हिऱ्यांच्या व्यवसायात आले, तिथेही पैसे मिळत होते, पण गौतम यांना त्याच्यात रस नव्हता. पायाभूत सुविधांच्या उभारणीच्या उद्योगात पडण्याची त्यांची महत्वाकांक्षा होती. या मधल्या काळात त्यांनी बंदर उभारणीचा पुष्कळ अभ्यास केला. गुजरातचे मुख्यमंत्री चिमणभाई पटेल यांच्याशी त्यांचे चांगले संबंध होते. त्यांनी चिमणभाईंकडे मुंद्रा बंदर विकसित करण्याचा प्रस्ताव ठेवला. मुंद्रा हे वाळवंटी भागातलं बंदर आहे. तिथून पाकिस्तानची सीमारेषा नजीक आहे. या वस्तुस्थितीची जाणीव चिमणभाईंनी गौतम यांना दिली. गौतम यांनी प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा हे शिवधनुष्य पेललं. आज पन्नास हजार एकर जमिनीवर वसलेलं हे बंदर देशातलं सगळ्यात मोठं आणि अद्ययावत बंदर आहे. गौतम हे नंतर कोळसा पुरवण्याच्या व्यवसायातही आले. मी गौतमना सुचवलं की वीज प्रकल्पांसाठी कोळसा पुरवण्याबरोबर ऊर्जा निर्मितीच्या क्षेत्रातही तुम्ही उतरा. या पुस्तकात पवार पुढे लिहितात की एकदा प्रफुल्ल पटेल यांच्या वडिलांच्या स्मृतिदिनानिमित्त गोंदिया इथं मी आणि गौतम एकत्र होतो. त्यावेळी बोलताना प्रफुल्ल पटेल म्हणाले की भंडारा जिल्ह्यात उद्योजकांनी गुंतवणूक करण्यासाठी पवार यांनी मदत करावी. मी म्हणालो उद्योग येतील पण तुम्हालाही सहकार्य करावं लागेल. आज गौतम अदानी आलेले आहेत, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी ऊर्जा निर्मितीसाठी या परिसरात प्रकल्प उभा करावा.
अदानी यांनी सुद्धा त्यांच्या भाषणाला विधायक प्रतिसाद दिला. सर्वसाधारणपणे व्यासपीठांवरच्या वक्तव्यामधनं फार काही घडतंच असं नाही, पण गौतम अदानी यांनी हा विषय लावून धरला आणि भंडाऱ्यात ऊर्जा निर्मिती प्रकल्प मार्गी लावला. प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर तिथनं तीन हजार मेगावॅट वीज निर्मिती होईल याची काळजी घेतली. गौतम अदानी यांनी ऊर्जा निर्मिती क्षेत्रात मोठी झेप घेतली. आज त्यांचे जवळपास बारा हजार मेगावॅट वीज निर्मितीचे प्रकल्प उभारणीच्या प्रक्रियेत आहेत. खरं तर जाहीर कार्यक्रम असू देत, भेटीगाठी असू देत की पुस्तकात केलेलं कौतुक असू देत, शरद पवारांनी अशा वेगवेगळ्या माध्यमातून अदानींची प्रतिमा उंचावणारी, त्यांना अनुकूल ठरणारी भूमिका घेतली आहे. एका अर्थाने देशामध्ये अदानींना मोठी ओळख मिळालेली नव्हती, तेव्हा शरद पवारांनी त्यांना बारामतीत आणून त्यांच्या हस्ते प्रकल्पांचं उद्घाटन करून, त्यांच्या प्रकल्पांना भेटी देऊन तसंच त्यांच्याविषयी लिखाण करून त्यांना प्रोजेक्ट केल्याचं दिसतं. एकीकडे पवार अदानींना अशी उभारी देत असताना दुसरीकडे अदानी सुद्धा पवारांचं कौतुक करण्यात कसर ठेवत नाहीत. दैनिक सकाळमध्ये प्रसिद्ध झालेल्या एका लेखात अदानींनी पवारांविषयीची आठवण केली आहे. ते लिहितात की आम्ही पवार कुटुंबियांसोबत एका ट्रिपला गेलेलो, त्यावेळी सगळे आपापल्या गाडीत व्यवस्थित बसलेत ना याची खात्री करूनच पवार स्वतः गाडीत बसले. रेस्टॉरंटमध्ये गेल्यावर सुद्धा प्रत्येकाला बसायला जागा मिळाली असल्याची खात्री झाल्यावरच ते स्वतः स्थानापन्न झाले. या गोष्टी छोट्या वाटल्या तरी त्यातून पवारांची दृष्टी दिसते. अदानी या लेखात पुढे असं लिहितात की सुमारे दहा वर्षांपूर्वी पवारांनी मला बारामती भेटीचं आमंत्रण दिलं होतं. त्यांनी सुमारे दोन तास आम्हाला अत्यंत आपुलकीनं आणि आदरानं त्यांची बारामती दाखवली. एखाद्या नेत्यानं मनापासून प्रयत्न केले तर त्याच्या मतदारसंघाचा किती विकास होऊ शकतो आणि त्याचा लोकांना कसा लाभ होऊ शकतो हे मला तिथं दिसून आलं. गेल्या काही वर्षातील आमच्या परिचयातनं मला आणखी एक महत्त्वाची बाब निदर्शनास आली, ती म्हणजे पवारांचा ज्यांच्यावर विश्वास आहे त्या माणसांच्या मागे ते नेहमी भक्कमपणे उभे राहतात. त्या माणसांच्या पडत्या काळात सुद्धा ते त्यांना साथ देतात. खरं तर शरद पवार कसे पाठीशी उभे राहतात याविषयी अदानींचं हे विधान अत्यंत महत्त्वाचं मानलं पाहिजे, कारण ते त्यांच्याच बाबतीत पुरेपूर खरं ठरलंय. दोन हजार तेवीसच्या जानेवारीमध्ये अमेरिकन फर्म Hindenburgने अदानी समूहावर स्टॉक मॅनिप्युलेशनचे आरोप केले. त्यामुळे देशभरात एकच खळबळ माजली. मोदी सरकार आणि अदानींमधल्या संबंधांबाबत उलटसुलट चर्चा सुरू झाली. काँग्रेसच्या नेतृत्वाखालच्या इंडिया आघाडीने तर संसदेत भाजपला या मुद्द्यावरनं चांगलंच घेरलं. राहुल गांधी लोकसभेत मोदी आणि अदानींच्या संबंधांवर आक्रमक भाषणं देत होते. इंडिया आघाडीने जेपीसी अर्थात संयुक्त संसदीय समितीकडून या प्रकरणाच्या चौकशीची मागणी लावून धरली होती. अदानींच्या दृष्टीनं ही अत्यंत आणीबाणीची वेळ होती आणि तेव्हा शरद पवारांनीच अप्रत्यक्षपणे अदानींची बाजू घेतली. एका मुलाखतीत पवार असं म्हणाले की पूर्वी टाटा बिर्ला यांना लक्ष्य केलं जायचं, आता अदानी अंबानींना केलं जातंय. देशाच्या अर्थव्यवस्थेत योगदान देणाऱ्या उद्योजकांना विनाकारण वादात ओढणं चुकीचं आहे. जेपीसी मध्ये सत्ताधारी पक्षाचं बहुमत असतं, त्यामुळे त्यातून सत्य बाहेर येण्याची शक्यता कमी असते. त्याऐवजी सर्वोच्च न्यायालयाच्या समितीनं या प्रकरणाची चौकशी करणं अधिक योग्य आहे असं सांगतानाच पवारांनी अदानींवर झालेल्या आरोपांच्या टायमिंगवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं.
आता या सगळ्यात पवार आणि अदानी यांचे संबंध जसे राजकीय नेता आणि उद्योगपती इतकेच मर्यादित राहतात का, तर नाही, तर त्यांच्यातली मैत्री ही दोघांपुरती सीमित राहिलेली नाहीये. गेल्या दहा ते बारा वर्षात यामध्ये तिसरा कोण जोडला गेलाय, त्यामुळे ही मैत्री त्रिकोणी झालीय असं बोललं जातं. हा तिसरा कोण सामान्यांच्या दृष्टीला सहसा पडत नाही, पण एरवी तो अदृश्य असला तरी अज्ञात नक्कीच नाहीये. पवार आणि अदानी या दोघांसाठी सुद्धा हा तिसरा कोण खूप महत्वाचा आहे. पवारांसाठी हा कोण राजकीय लाभाच्या दृष्टीने महत्वाचा आहे, तर अदानींसाठी तो आपल्या उद्योगांच्या विस्तारासाठी. त्यामुळे गेल्या दहा ते बारा वर्षात बहुतांश वेळा या दोघांच्या भेटीगाठी, बैठका या तिसऱ्या कोणासाठीच किंवा त्यांच्या इच्छेने झाल्याची चर्चा सुद्धा राजकीय वर्तुळातनं समोर येते. आता या दोघांमध्ये तिसरा कोण असा प्रश्न तुम्हालाही पडेल, पण त्याचं उत्तर तुम्ही सुद्धा शोधू शकता. त्यासाठी या दोघांच्या संदर्भातले दोन उल्लेख आणि त्याची क्रोनॉलॉजी समजून घेतली पाहिजे. पहिला उल्लेख आहे तो म्हणजे शरद पवारांच्या लोक माझे सांगाती या आत्मकथनाच्या सुधारित आवृत्तीत म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये प्रकाशित झालेल्या आवृत्तीमध्ये. त्यामध्ये अनेक मुद्द्यांवरती भूमिका मांडतानाच काही धक्कादायक माहिती सुद्धा पवारांनी दिली आहे. महत्त्वाचं म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडी अस्तित्वात येण्याआधी शिवसेनेपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घ्यायला पंतप्रधान नरेंद्र मोदी अनुकूल होते असा गौप्यस्फोट पवारांनी यात केलाय. एकोणीस मध्ये राज्यात विधानसभेच्या निवडणुका झाल्यावर भाजप आणि शिवसेनेत दुरावा येऊ लागलेला. याच काळात पवारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतलेली. ती नेमकी कशासाठी होती याचा खुलासा या पुस्तकातनं झालेला आहे. पवारांनी त्यात असं म्हटलंय की दोन हजार एकोणीसच्या राज्य विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेनेबाबत शंका असल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेऊन सरकार स्थापन करता येईल का याची चाचपणी भाजपनं सुरू केली होती. दोन्ही पक्षाच्या नेत्यांमध्ये अनौपचारिक पातळीवर संवादही झाला होता. आपण शरद पवार यांचं बोट धरून राजकारणात आलोय या मोदींच्या विधानामुळे खमंग राजकीय चर्चा झाली होती. शिवसेनेबाबत मोदींना फार आपुलकी नव्हती. या उलट राष्ट्रवादी काँग्रेसनं सोबत यावं म्हणून मोदी अनुकूल होते. विशेष म्हणजे राष्ट्रवादीतील काही नेत्यांची भाजपसोबत जाण्याची इच्छा होती. या बाबतीतला दुसरा उल्लेख हा पहिल्या उल्लेखाशी जुळणार आहे. चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान अजितदादांनी एका मुलाखतीत खळबळजनक खुलासा करताना एकोणीस मध्ये झालेल्या पहाटेच्या शपथविधीमागचा घटनाक्रम सांगितला होता. अजितदादांनी त्यावेळी दिलेल्या माहितीनुसार दोन हजार एकोणीस मध्ये भाजप आणि राष्ट्रवादीच्या युतीबाबत चर्चा सुरू होती, तेव्हा एक अत्यंत महत्त्वाची बैठक दिल्लीत पार पडली होती. ही बैठक गौतम अदानी यांच्या निवासस्थानी झाली होती. या बैठकीला आपल्यासह स्वतः शरद पवार, अमित शहा, प्रफुल्ल पटेल आणि देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. अजितदादांनी असा दावा केला होता की सत्ता स्थापनेच्या या चर्चेत अदानी हे केवळ यजमान म्हणून उपस्थित नव्हते, तर ते त्या प्रक्रियेचा एक भाग होते. अदानींच्या घरी अशी डिनर मीटिंग झाली होती हे नंतर शरद पवारांनी सुद्धा मान्य केलं, पण अदानींनी राजकीय चर्चेत भाग घेतला नाही असं स्पष्टीकरण त्यांनी दिलं. अर्थात अदानी त्यात सहभागी होते हे अजितदादांनी मात्र त्या आधीच उघडपणे सांगितलं होतं.
म्हणजे काय, तर शरद पवारांनी पुस्तकातनं आणि अजितदादांनी मुलाखतीतनं सांगितलेली घटना एकच होती. महाराष्ट्रासारख्या मोठ्या आणि तितक्याच महत्वाच्या राज्यात शिवसेनेला बाजूला सारून सरकार स्थापन करण्याची भाजप आणि राष्ट्रवादीनं तयारी केली होती आणि याच्या केंद्रस्थानी होते गौतम अदानी. पवार आणि अदानी हे यामधले दोन कोण असल्याचं आपल्याला माहिती होतंच. आता या दोन प्रसंगांमधनं तिसरा कोण नेमका कोण हे आपल्याला लक्षात येऊ शकतं. शरद पवारांनी लिहिलेल्या प्रसंगातनं हे नाव आणि पद सहज स्पष्ट होतं. एकीकडं अदानींचे शरद पवारांशी गेल्या चाळीस वर्षांपासून कौटुंबिक संबंध आहेत, तर दुसरीकडं त्यांचे पंतप्रधान मोदींशी असलेले घनिष्ठ संबंध सगळ्यांनाच माहिती आहेत. यामुळेच दोन्ही बाजूंना मान्य असलेला समन्वयक म्हणून अदानींची भूमिका महत्त्वाची ठरते. भाजप आणि शरद पवार यांच्यात थेट संवाद होण्यात अडचणी येतात तेव्हा अदानी संवादक म्हणून काम करतात अशी चर्चा राजकीय वर्तुळात सतत होते. काही जण संवादकांऐवजी मध्यस्थ असंही म्हणू शकतात. अर्थात काहीही नाव दिलं तरी अनेक प्रकरणांमध्ये अदानींची भूमिका कळीची ठरली आहे असं सांगण्यात येतं. दिल्लीतल्या त्या मीटिंगबाबत अजित पवार म्हणालेले की सगळ्यांना वाटतं की मीच पुढाकार घेतला, पण सगळं काही ठरलेलं होतं आणि बैठका अदानींच्या घरी झाल्या होत्या. मोठ्या राजकीय तडजोडी घडवून आणण्यासाठी अदानी हे एक सुरक्षित आणि तटस्थ व्यक्ती मानले गेले हेच यातनं स्पष्ट होतं. थोडक्यात सांगायचं तर शरद पवारांनी गौतम अदानी यांच्यातले उद्योजकीय कौशल्य हेरून त्यांना प्रोत्साहन दिलंय, त्यामुळेच त्यांची उद्योजक ते उद्योगपती अशी वाटचाल होऊ शकली असं म्हणतात. आता या दोघांचे संबंध मैत्रीचे असले तरी आता त्यांना परस्परांच्या फायद्याची किनार ही सुद्धा लाभलेली आहे आणि मग त्यातूनच पवार आणि मोदी आणि भाजप यांच्याशी संबंधित राजकीय समीकरणात अदानींची भूमिका ही नेहमीच निर्णायक ठरतीये असं दिसून येतं. आता ही भूमिका केवळ एका उद्योगपतीची नाही तर संवादकाची सुद्धा झाल्यानं तिला अधिक व्यापक स्वरूप आलेलं दिसतं. त्यामुळे जेव्हा जेव्हा शरद पवार आणि गौतम अदानी भेटतात तेव्हा त्याकडं केवळ एका नेत्याची आणि उद्योगपतीची भेट म्हणून पाहिलं जात नाही, तर भविष्यकाळात मोठ्या राजकीय घडामोडींचे संकेत देणारी ती भेट असते असंच मानलं जातं. आता शरद पवार आणि गौतम अदानींची आजची भेट ही कुठल्या राजकीय समीकरणांची नांदी असेल हे भविष्यकाळात आपल्याला नक्कीच कळेल. पण शरद पवार आणि गौतम अदानी यांच्या या मैत्रीपूर्ण संबंधांविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.